खेड तहसील कार्यालय येथे आज दिनांक 27 जून 2025 रोजी खेड येथील नैसर्गिक आपत्तीविषयक आढावा बैठक गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
घेरा सुमारगडवाडी, बेलदरा, मोरली, बाऊलवाडी.
हे पण कसं आहे माहिती आहे का, आता या ह्याच्यामध्ये तुमचं लिहिलंय बघा, दरड गावात आता हे जे एक तुम्हाला लावाय ती कोसळल्यानंतर ते तुम्हाला अगोदर 82 सर्वे आपल्याकडे भूजल सर्वे झाला आहे. 82 वाड्यामध्ये तुमचं इथे मोठं कारण नातूनगर मोरेवाडी विस्तार IBN लोकमतला नेहमी दाखवतो, कधीतरी माळीन त्यांचं होऊन जाणार आहे. आम्ही तुम्हाला निवेदन देतो, तिथं कोण बघायलाच जात नाही.
एस्टिमेट केलं ग्रामपंचायतीने.
आता पुढच्या कोण होणार आहे असं का तुम्हाला काय स्वप्न आहे का? पहिल्या गावांचं आहे सगळं तर.
कसं आहे, आपण त्यांना दरवर्षी नोटीस देतो रिकामं करा घर म्हणून सगळ्यांना, प्रत्येकाला.
त्यांच्या पुनर्वसन असेल काय असेल.
मग त्याची त्या त्या वाडीला संरक्षण होण्याकरता आपण दरवर्षी शासनाला पाठपुरावा करतो का?
नातूनगर मोरेवाडीच्या दरड कोसळीचे फोटो आणि पेपर आणि सगळ्या बातम्या पण दिल्या. काय अक्षरशः केला नाही.
एकदा लावून झालं काय किती एस्टिमेट लागलं?
वस्ती वाडी वस्तीच आहे मोरेवाडी म्हणून, आणि सगळ्या मीडियाने त्याला दाखवले, हे अजिबात बघत नाही.
तळ्याला मी तळ्याला गेलो होतो मागच्या आठवड्यामध्ये, तुमचं अर्ध झाड कापून अर्ध रस्त्यावरच होतं. आम्ही तिथला फोन लावला होता तुमच्या जेईला. झाड कापलं होतं म्हणजे अर्धच कापलं होतं आणि अर्ध झाड टोकदार ते अर्ध रस्त्यावर होतं. बरोबर नाही? हे तुम्ही कोणाची मग रात्रीच्या अंधारात जर का कोण तिथं आदळलं आणि मेलं, ह्याला जबाबदार कोण? अतिवृष्टीच्या तुमचे जेसीबी तयार नसतात. जिल्हा परिषद बांधकाम ती परिस्थिती आहे. तुम्ही जेसीबीला राखीव ठेवणं आवश्यक आहे पावसाळ्याच्या दिवसामध्ये, आहे की नाही? मग
अरे पण जेसीबी आहे ना जिल्हा परिषद, कोणाचा कोण कोण
एजन्सीला एजन्सीला सांगतो आम्ही की त्या ज्या भागामध्ये कोण काम करत असेल.
ती एजन्सी कोण बाबा सांगा.
एक जेसीबी राखीव ठेवलेला असतो ना आपण, बरोबर की नाही? आता कोणाच्या जेसीबी आपण राखीव ठेवलेला आहे? बाबा आता एखाद्या ठिकाणी आता लगेच झाड पडलं, बरोबर नाही? मग तिथल्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही फोन करायचं, मग तो कॉन्ट्रॅक्टर आपल्या मनाप्रमाणे जाणार. तुम्ही एखादा जो जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकामने जे जेसीबी राखून ठेवणं आवश्यक आहे, कोणाचे जेसीबी ठेवला आहे?
कोणाचा आहे फोन कोणाला करायचा?
नाही आता आत्ता सर एकदा रवींद्र गौडा म्हणून एक आहे धामण भागामध्ये, आम्ही
अहो रितसर तुम्हाला कागदावर ठेवावा लागतोय, बरोबर की नाही?
दिलंय दिलंय सर. हो.
मग त्याने त्याचा जेसीबी हा तिथे राखतो, तो त्याच्या जेसीबी कुठेतरी जेसीबी पाठवतो, अशी उत्तर त्यावेळेला तो स्टँड बाय ठेवणं का आपल्याकडे?
रस्त्याचं काय उपाय?
रात्री किती वाजता होती घटना घडली? 5 वाजता. 5 वाजता. आता काही एवढं उशिरा पण नव्हतं, रात्री का 12-1-2 वाजता नव्हतं. हो, डॉक्टरांना काढून टाकणं म्हणजे ते आमच्या लोकांना शिक्षा देण्यासारखं आहे. डॉक्टरला काही शिक्षा होत नाही, ते जातात दुसरीकडे. एखाद्या डॉक्टरला काढून टाकणं हे काय सोल्युशन होऊ शकत नाही, बरोबर की नाही? डॉक्टर तर हवाच ना, त्याच्या गरज नाही, ते आपली जबाबदारी आहे. संपूर्ण तालुक्यामधलं आपण त्या PSC एवढा खर्च केलेला आहे डॉक्टरांच्या राहण्याकरता, आपण तिथे 50 लाख रुपये उभे केलेले आहेत, बरोबर की नाही? त्या क्वार्टरमध्ये राहत नाही. आम्ही बांधले, डॉक्टर तिथे राहत नाही. परत ती वेळ होते संध्याकाळी 7 का 8 वाजताची, तुमचे डॉक्टर तिथे उपलब्ध नाही. तुम्ही डॉक्टर MBBS doctor दिले, बरोबर नाही? मग डॉक्टरनी ड्युटी असावं, डॉक्टर तिथे न उपस्थित राहणं हे कोणाचं फेलियर आहे? तुम्ही DH कोणा तुमचा? ही तुमची जबाबदारी नाही का?
सर, आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आणि आम्ही जिल्ह्याला पण सांगितलं.
सांगणं तुमची जबाबदारी नाही, करून घेणं तुमची जबाबदारी आहे. सांगतो तर आम्ही पण हो, पण ती करून घ्यायची जबाबदारी तुमची आहे. त्यावेळेला ती त्या पेशंटला वाईट कितीची द्यायची, किती प्रमाणात इंजेक्शन द्यायचं, हे काही नर्स सांगू शकत नाही ना, डॉक्टर सांगू शकतात. मग.